महाराष्ट्रातनं उद्योग बाहेर जात असल्याची अनेक उदाहरणं गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितली. यावरनं विरोधकांनी सरकारवरती वारंवार टीका सुद्धा केली. मुंबईतील हिरे व्यापाराबाबत सुद्धा असाच प्रकार घडला. मुंबईतील अनेक व्यापारी हे सूरतच्या डायमंड बोर्सकडे वळले. मुंबईतला गाशा गुंडाळून त्यांनी गुजरातमध्ये आपला व्यवसाय सुरू केला, पण त्यानंतर पुढे काय झालं याचं एक मोठं उदाहरण सध्या समोर आलंय, बघूयात.
देशाला कळलं मुंबईच खरा हिरा. सूरतच्या डायमंड बोर्सचा बोजवारा, मोठा गाजावाजा, महाराष्ट्राशी तुलना आणि अखेर हाती काय, तर व्यवस्थेचा आणि सुविधांचा बोजवारा उडालेलं 5 स्टार जगातलं सर्वात मोठं सुरत डायमंड बोर्स. मुंबईचं महत्त्व कमी करत सुरतला हिऱ्यांचा व्यापार हलवण्याच्या प्रयत्नांना सुरुंग लागलाय. सुरत डायमंड बोर्सचं उद्घाटन झाल्यानंतर अनेक हिरे व्यापाऱ्यांचा मोर्चा तिकडे वळला. यात सर्वात मोठी कंपनी किरण जेम्सचाही समावेश होता. पण आता वल्लभभाई लखानी यांच्या याच किरण जेम्सनं आपला मोर्चा महाराष्ट्राकडे वळवत सुरतमध्ये कार्यालय शिफ्ट केल्यानंतर धंद्यावर परिणाम झाल्याचं म्हटलंय. सुरतमध्ये शिफ्ट झाल्यानंतर किरण जेम्सच्या व्यवसायावर परिणाम झाला. उत्पन्नात मोठ्या प्रमाणावर घट झाली. सुरत डायमंड बोर्स पूर्णपणे सक्रिय होण्याआधीच किरण जेम्सनं व्यवसाय सुरतला हलवला. कर्मचाऱ्यांकडूनही पुन्हा मुंबईला परतण्याची इच्छा व्यक्त करण्यात आली. लॉजिस्टिक आव्हानांमुळे व्यवसायाला मोठा फटका बसला.
तिकडे जाऊन बघितला, लॉजिस्टिकचा प्रॉब्लेम आहे, मॅन पॉवरचा प्रॉब्लेम आहे, ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम आहे, बरे प्रॉब्लेम आहेत. आता हिरेचा बिझनेस इकडे होता, मुंबईला होता, डायमंड बुर्सला ते ट्रान्सपोर्टेशनचा कमी एरिया होता आणि इकडे स्टाफ अवेलेबल होता, तिकडे स्टाफ अवेलेबल नाही. मुंबईचा काय बिझनेस बसलेला बिझनेस आहे, ट्रान्सपोर्टेशनचा प्रॉब्लेम नाही, लॉजिस्टिक इकडे सस्ती आहे, तिकडे लॉजिस्टिक महाग आहे. हे सगळे कारणपासून लोक बरी कंपनी तिकडे गेली आहे, पण ते परत येणार. मोठी मोठी कंपनी तिकडे गेली आहे, ते परत येणार.
सुरत डायमंड बोर्सच्या उभारणीत सर्वाधिक वाटा हा किरण जेम्सच्या वल्लभभाई लखानी यांचाच. आणि आता याच वल्लभभाई लखानींवर सुरत डायमंड बोर्सला टाटा करण्याची वेळ आली आहे. यावरूनच आता राजकीय रणकंदनही रंगलंय. काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं मोदी सरकारसह राज्य सरकारवर टीका केली आहे.
सगळं मुंबईचा, महाराष्ट्राचा, कारण महाराष्ट्रातील हे सत्तेमध्ये सहभागी असलेले हे गुजरातचे चाकर आहेत, चाकरी करणारे हे तीनही आहेत. हे गुजरातचे सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर चालणारे हे गुलाम आहेत, गुलाम. महाराष्ट्राच्या अस्मितेशी हे खेळत आहेत. महाराष्ट्राचं वाटोळं करायसाठी हे सरकार निर्माण झालेलं आहे.
मुंबईची तुलना दुसऱ्या कुठल्याही शहराशी होत नाही, कारण मुंबई ही पूर्ण देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये जे डायमंड्स मर्चंट आणि डायमंडचे जे पैलू पाडायचं काम करतं, तिथले कारागीर जे आहेत ते मुंबईमध्ये त्यांचा एक सेटअप व्यवस्थित बसलेला आहे. भलेही ते गुजरातमधून येणारे कारागीर असो किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं असो किंवा अगदी देशभरातनं कुठूनही येणारे कार्यकर्ता असो.
सुरत डायमंड बोर्सची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्येही नोंद करण्यात आली आहे. 17 डिसेंबर रोजी मोदींच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. ड्रीम सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत सुरतच्या खजोद परिसरात प्रत्येकी 14 मजल्यांचे 9 टॉवर्स बांधण्यात आले आहेत. एकूण 67 लाख चौरस फुटावर हे बांधकाम झालंय. टॉवर्समध्ये विविध हिरे कंपन्यांची 4300 कार्यालयं आहेत. इमारती तयार होण्यापूर्वीच ही कार्यालयं हिरे व्यापाऱ्यांनी विकत घेतली होती. सध्या जवळपास 150 कंपन्यांची कार्यालयं इथं कार्यरत आहेत. याआधी सर्वाधिक गाजलेला वेदांता फॉक्सकॉन प्रकल्पही महाराष्ट्रातून गुजरातला गेला. पण काही कालावधीतच मिळत नसलेल्या सुविधांमुळं आणि तिथल्या प्रशासकीय यंत्रणेवर खापर फोडत फॉक्सकॉननं गुजरातमधून पाय काढला. आता महाराष्ट्राच्या मुंबईचं महत्त्व कमी करू पाहणाऱ्यांनी यातून तरी धडा घ्यावा. मुंबईच खरा हिरा. धनंजय दळवीसह अजय माने, pudhari news, मुंबई.